भविष्य पाहणार, ज्योतिष्य पाहणार, भविष्य पाहणार, ज्योतिष पाहणार. खरं म्हणलं तर खरं सांगणार, खोटं म्हणलं तर खोटं सांगणार भाऊ. काही सांगितलं तर राग येऊन देऊ नका भाऊ. तुम्ही वर्तमानातला तुमचा भूतकाळ ओळखणार आणि भविष्याची तुमची सगळी चिंता दूर करणार भाऊ. खरं म्हणलं तर खरं सांगणार, खोटं म्हणलं तर खोटं सांगणार. भविष्य बघणार. बाई तुझं मी भविष्य सांगतो. नाव तुझं रसिक आहे तरी पण तू हिथं कशी काय? तुझे सगळे ग्रह फिरलेत पण तुझ्या मागचे भोग आता माझ्या मागं फिरले. बाई तू नीट लक्षात घे बाई. पहिली तू वडापाव खातोसीस, आता तू भाकरवडी खायला लागलीस. चांगल्या चांगल्या लोकांच्या मध्ये आता काम करायला लागलीस. आपली रसिका आता रसिकांच्या टाळ्या घ्यायला लागली. एकदा तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा भाऊ.
वा वा.
तू काय माझ्याकडे बघतोय सावऱ्यासारखा बाळा? तू तूच लांब केसवाल्या. भविष्य सांगणार, ज्योतिष सांगणार. मी असं कुणाला पण फुकट कधी भविष्य सांगत नाही भाऊ, आणि गोरगरिबांच्याकडनं कधी पैसा घेत नाही भाऊ. तरी पण तुझं भविष्य सांगतो मी राजा. आता तुझ्याकडे बघूनच काय सांगायचं असं मला वाटायला लागलेलं आहे. आता राजकन्या सिरियलमध्ये हे चोराची भूमिका करतो, हितच सगळं आलंय. भविष्य सांगणार, ज्योतिष सांगणार, खरं म्हणलं खरं सांगणार, खोटं म्हणलं खोटं सांगणार, इकडलं म्हणलं इकडलं सांगणार, तिकडलं म्हणलं तिकडलं सांगणार, भविष्य सांगणार,
भविष्य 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 भविष्य. ओ ज्योतिषी ज्योतिषी, या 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 ना या ना या ना या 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 ना या ना या ना या या ना. अरे वा वा बाबा बाबा बाबा, ओ ओ ओ मार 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 ये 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 थांबा थांबा हा थांबा थांबा.
भविष्य भविष्य सांगणार, ज्यो ज्योतिष
मला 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 माझं भविष्य सांगा ना. मला माझं भविष्य ऐकायचं, मला माझं भविष्य सांगा प्लीज.
नाही. तुझं मी भविष्य कधी पण सांगून सांगू शकतो बाळा, पण आपल्याकडे आज पाहुणे आले, त्यांचं पण जरा भविष्य सांगायला पाहिजे का नाही?
हा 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 सांगा सांगा, यांचं भविष्य सांगा. नमस्कार नमस्कार. हो, मी तुमचा जाम फॅन आहे, मोठा फॅन आहे.
बरं.
माझी आई नेहमी तुमची सिरियल बघत असते. सांगा सांगा, यांचं भविष्य आधी सांगा.
माझ्या शंभूराजाची अर्धांगिनी माय दिसते कशी पार्वती वाणी. नाव तुझं मंजिरी आहे, बरोबर आहे की नाही? मनानं निर्मळ आहेस, अगदी कर्तृत्ववान आहेस बाई तू, बरोबर आहे की नाही? पण तुझ्या घरातलीच माणसं तुला लई त्रास द्यायला लागली बाई. घरात तुझ्या दोन बायका आहेत बघ, त्यांच्यापासून जरा तू सावध राहा बाई. तुला बाकीचं कसलंच टेन्शन येणार नाही बघ. एक म्हणजे ही देवयानी आणि दुसरी म्हणजे तुझी बहीण ही अंजूबाई. देवयानीला तू कधी जवळ करू नकोस, लक्षात घे. इकडं बघ, तिच्याकडं लई जवळ करू नकोस, ती तुझा शौनक घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. आणि घरात तुझा शौनक गेला तर घराची रौनक गेली म्हणून समज. जरा जपून राहा दोघींच्यापासून. आणि देवयानी बाई, तुमचं पण भविष्य मी सांगतो. जरा चालून संधी आली, तुमचा ॲक्सिडेंट झालाय, संधीचं सोनं करा, काहीतरी गोड बंगाल करा, पण शौनकला तुम्हाला असं जवळ करायला प्रयत्न करा. वाटल्यास एक हजार एक रुपये माझ्या नावावर ट्रान्सफर करा, मी माझ्या देवीला अभिषेक घालतो आणि तुमचं काम तुम्हाला पूर्ण करून देतो, शौनक मिळवून देतो.
महाराज महाराज, मला एक कळत नाही, नक्की तुम्ही कोणाच्या बाजूने आहात?
नाही, दोघींचं भविष्य तुम्ही त्या दोघींच्या समोरच सांगते म्हणून विचारतोय.
आपला धंदा आहे बाबा, पोट चालवायला बोलायला लागतं. ही झाली काय आणि ती झाली काय, आपल्यासाठी गिऱ्हाईकच आहे ती, बोलायला लागतं.
वा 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 महाराज, वा वा वा. अहो तुमच्यासारखे ज्योतिषी मला भेटले, वा वा वा, अचानक भेटले, त्याचा मला आनंद खूप होतोय.
असं अचानक नाही पोरा, चुकत नाही कधी नशिबाचा फेरा.
खरंय,
म्हणूनच आपल्याला बुधवारी गुरुवारी इकडं मारायला लागतात इजे धारा.
बरोबर बरोबर महाराज. महाराज मला माझं भविष्य ऐकायचं.
तुझा प्रॉब्लेम काय आहे नेमका मला सांग.
तेच सांगतोय महाराज. महाराज माझं माझं ना स्किट कधीच वाजत नाही.
बाळा आडातच नाही तर पोऱ्यात कुठनं येणार आहे?
म्हणजे
जिथं असतो उपशाम तिथं शेजाऱ्याला काढायला लागतो घाम.
नाही नाही, शेजाऱ्याला नाही, उपशम पण काढतो घाम. अहो घाम काढून सुद्धा माझं स्किट कधीच वाजत नाही.
अरे जर स्किट वाजवायचं असलं तर हिथं बोंबलून काय उपयोग आहे का?
म्हणजे
स्किट वाजवायचं असलं तर त्या आमिरला सांगायला पाहिजे, बाळा आमिर तू एक काम कर जा, मी तो एकशे एक रुपये देत जाईन, ह्याचं स्किट वाजवत जा.
हा
आणि स्किट जर आवडत नसलं तर हिथं येऊन ह्याला वाजवत जा, पण वाजवत जा.
ओ महाराज, अहो तसं नाही, तसं नाही, म्हणजे माझं स्किट चांगलं होत नाही हो.
तरी पण तू अजून हिथंच आहेस.
म्हणजे
म्हणजे बाळा नीट लक्षात घे बघ, तुझं स्किट चांगलं होत नाही बाळा, तरी पण तू अजून हिथं आहेस.
हा आहे आता काय कर.
म्हणजे तुझ्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही ध्यानात घे.
आ मग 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 मग
त्या प्रोड्युसरचं सगळं ग्रह फिरलेले आहे.
नाही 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 नाही, त्यांच्याबद्दल असं बोलू नका हो, ते आहेत म्हणून मी इथे आहे.
हे तुझा चांगला गुण आहे बघ. तोंडावरती तुझ्या हसू असतंय, मन तुझं लई साफ आहे, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
बाळा तू एक काम कर, तुझं स्किट चांगलं होत नाही ना, जरा हात दाखव मला जरा तुझा.
हा हा
बाळा तो एक काम कर बाळा, एक हजार एक रुपयाचा माझ्या देवीला अभिषेक घाल, खणा नारळानं माझ्या देवीची ओटी भर आणि तेवढी पैठणी तिच्या पायाशी ठेव.
हा हा पैठणी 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 मिळतच नाही तर देऊ कुठून तुम्हाला पैठणी?
मिळत नाही म्हणजे काय होतं?
अहो म्हणजे स्क्रॅच अँड विनला मी नेहमी मुकतो, नेहमी हुकतो माझा स्क्रॅच अँड विन. अहो टीव्ही, एलईडी, पैठणी काहीच मिळत नाही.
सगळं हुकतं.
मग काय?
जरा एक गोष्ट लक्षात घे बाळा, ही सगळं तुझं नाही हुकत बाळा, तुझ्यामुळं तुझ्या पार्टनरचं हुकत आहे.
मग माटा पार्टनर.
जरा डोका डोकं जरा चालवून घे, आज जरा डोकं चालू बाळाल्या का सगळा सीझन संपत आलाय.
हा
सगळे बघ ती चष्मा फुटस्तवर त्यासनी जुजवे मिळते त्या, बघ जरा बघ चष्मा फुटस्तवर जुजवे मिळते त्या. आणि इथं आपलं स्किट झाल्यावर जुजबी दोन शब्द बोलायचं पण ह्यांच्या जीवावर येतं.
नाही नाही, हे सगळं ना त्या रोहित्यामुळे होतंय. त्यावेळेला त्या रोहित्याच्या तर असा बुकलला पाहिजे ना. रिहर्सलच्या वेळेस नेहमी सांगतो मला, खोटी काहीतरी कार्ड देत बसतो. ए ए संदेश, वय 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 संदेश, आय एसटीच चुकली माझी, आता लेट होणार आहे, आता कसं मी पाठांतर करू, असं नेहमी काय ना काहीतरी सांगत असतो. आता त्याच्या प्रत्येक प्रत्येक स्किटला हलगी काय वाजलीच पाहिजे का? हा, तो रोहित चव्हाण हलगी वाजवणार, चौगुले डोरबेल वाजवणार, आपला आमिर हडकर काय करणार?
आमिर हडकरच्या करिअरचा विचार तू करू नकोस बाळा. आमिर हडकरनं त्याचं करिअर कधीच सेट करून ठेवलेलं आहे. तेव्हा आता दुबईमध्ये शो करतो आणि तू इथं चालू शो डुबवतोस. आणि त्या रोहित चव्हाणच्या हलगीचा नाद बाबा तू करू नकोस. त्यानं पहिल्या दचक्याला हलगी वाजवून वाजवूनच लॅपटॉप घरी घेऊन गेलाय. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेव, माणसाच्या अंगामध्ये असं एक्स्ट्रा टॅलेंटची गरज असते भाऊ.
अरे कसले एक्स्ट्रा टॅलेंट? अहो शूटिंगच्या वेळेला असा मोठा खणखणीत आवाज लावतो आणि ऐन टायमाला सगळी वाक्य विसरतो. मी पण वाक्य विसरतो, पण माझ्या लगेच लक्षात येतं, मी सगळं स्किट असं सांभाळून घेतो.
हा बरोबर.
अहो त्याला साधं कुठलं वाक्य आपण विसरलं हेही त्याला कळत नाही. मग मीच त्याला सांगतो, अरे बाबा हे रोहित्या ते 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 वाक्य विसरलंस तर हा होय काय, नेक्स्ट टाइम नाही विसरणार. अरे साधा त्याला पश्चाताप पण होत नाही. नाही माझं तरी ठीक आहे, जज कधीतरी मला तुझं चांगलं झालं संदेश असं तरी बोलतात, पण त्याचा काही काहीच वाटत नाही. हे हे दोघं हे प्रथमेश रमेश त्यांचं ते नेहमी आपल्या बरोबर इथे असतात, या या स्टेजवर परफॉर्म करतात, पण जज नेहमी त्यांना बोलतात, अरे वा प्रथमेश रमेश तुम्ही परत आलात, तुम्हाला बघून बरं वाटलं, welcome back.
त्यांचं काय आता? बरोबर आहे.
अरे पण मला का नाही बोलत ते welcome back म्हणून?
बाळा, तू ही तुझी सवय आहे ती पहिल्यांदा बंद करून टाक.
कुठली?
दुसऱ्याचं बघायचं वाकून आणि स्वतःचं ठेवायचं झाकून.
महाराज महाराज त्यांना जुजबी मिळतो, पण मला जुजबी मिळण्यासाठी मी काय करू?
लई मोठ्या अशा आकांक्षा डोक्यात ठेवून आहेस बाबा. कशाला जुजबीपर्यंत जायचा प्रयत्न करतोय? आपलं स्किट कसं नीट होईल ह्याच्याकडे आधी आपण दोघांनी पण बघितलं पाहिजे. ठीक आहे बाळा, तू एक काम कर, जरा हात दाखव तुझा, मी तुला एक उपाय सांगतो.
हा घ्या. हा
तू एखादं वाद्य वाजव.
वाद्य, हा ए बाजू
हम्म. ए ए ए बाळा, तिकडं कोणीकडे निघालायस तू?
वाद्य वाजवतोय.
त्यांचं वाद्य तू फोडून टाकशील बाळा. त्या गरीब लोकांच्या पोटावर पाय देऊ नकोस. तुझा जोडीदार आहे तो तोंडानं असा हलगी वाजवतो, तू तोंडानं असं संबळ वाजवायचा प्रयत्न तरी करशील.
संबळ तोंडाने?
तोंडानं संबळ वाजवून तू मग तुला कुठनं वाजवायची इच्छा आहे तुला?
नाही नाही मी नाही मी मी तोंडानेच वाजवतो ना, पण मी कधी तोंडाने संबळ वाजवलं नाही.
तोंडानं संबळ वाजवायला पाहिजे. मी शिकवतो, परत तरी वाजवशील का नाही तू?
हा हा वाजवीन वाजवीन.
ते संबळ असतो ते असा दोन्ही पायाच्या मध्ये धरायचा असतो बघ, आणि तो वाजवायला सुरुवात करायची असते.
हा कसा कसा कसं वाटलं?
काय बोलणार आता मी बाळा?
का
मेंदू कधी चालवत नाहीस, तोंडानं कधी बोलत नाही, शरीराचा वापर नाही, नट म्हणून तू प्रॉपर नाही.
प्रॉपर इंग्लिश एकदम डायरेक्ट.
बघ इथंच अडकून बसलास बाळा तू. मी तुझी पाक आबरू काढतोय, तू माझं चुकीचा शब्द धरून बसलायस. तुझा तो पार्टनर बघ रोहित चव्हाण काय काय तोंडानं वाजवतो.
अरे काय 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 पार्टनर बघ पार्टनर बघ, अरे काय तीर मारलं तो त्याने.
त्यानं तीर मारलायस म्हणून तो आतापर्यंत टिकलायस बाळा.
अहो महाराज, असं काय मोठं केलंय त्याने मला सांगा.
काय मोठं केलंय
ए, ए,
कळलं का बाळा? त्यानं डायनासॉर सगळ्यात मोठा केलेला आहे.
अरे अहो महाराज, त्याला बॉलिवूड मधली फिल्म जरी मिळाली ना तरी तो तिथे हेच प्राणी करणार, डायनासोर, बदक नाही तर मोर.
ते करायला पण अंगामध्ये टॅलेंट असावं लागतं एक्स्ट्रा.
हा मोठा
मोठा नव्हे, तुम्हाला जरा शामरुख करून दाखवू.
शामरुख
शामरुख
नाही होतोय, खूप खूप उंच असतं ते खूप.
त्याच्या उंचीकडे कशाला बघतोयस तू? तू तुझी अभिनयाची उंची वाढव, तुला शामरुख करायला बरोबर जमलं.
जे एवढं टॅलेंटचं बोलताय तर तुम्ही करून दाखवा ना शामरुख.
मला शामरुख करायला कायच अवघड नाही बाळा.
हा
शामरुख असं असतंय बघ, असं करायचं असतं शामरुख. जमल तुला, जरा प्रॅक्टिस कर. असं मानवर काढायची अशी, जीभ अशी चोचीसारखी बाहेर काढायची अशी, आणि पळताना मागं दोन चार पिसं हलवायची ना, असं पळायचं, पळून दाखवतो.
नाही नाही शामरुख नको, मी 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 चित्ता करून दाखवतो. चित्ता चित्ता
काय ते ते तर तू ऑलरेडी आहेसच.
हा
चित्त्यासारखा दिसतोयस तू, चित्त्यासारखं तेज तुझ्या चेहऱ्यावर आहे, चित्त्यासारखा चपळपणा तुझ्या शरीरामध्ये आहे.
आहे ना, आहेच.
आणि इथं आत्ता तू कसा करणार चित्ता तू? बघा इकडं कोणतरी बोललं बघ आत्ता, सेम टू सेम उपशाम चित्त्यासारखं करतोय.
काय काय महाराज, महाराज तुम्ही माझा जाणून बुजून घालून पाडून माझा अपमान करताय. तुम्हाला मी मगातपासून सांगतोय मला उपाय सांगा उपाय सांगा, पण तुम्ही माझा अपमान करायचा सोडतच नाही.
सांगतो, तू काम कर बाळा, तू असा जवळ कायम नीलम बाळग.
हा नीलम, आपल्या सेटवर कोणी नीलम आहे? ए नीलम!
आहार कॉमेडी. नीलम म्हणजे कुठली असं पुरीचं नाव मी तुला सांगत नाही बाबा. नीलम म्हणजे पोरगी असं होत नाही रे प्रत्येक वेळेला बाळा.
म म म
नीलम म्हणजे तो दगड असतो, इथे एक खडा असतोय.
हो.
तो खडा असं पौर्णिमेच्या रात्री उठायचं, आंघोळ करायची, चंद्राकडे बघायचं, खडा घालायचा.
पण त्याच्यासाठी पैसे किती द्यायचे
त्याच्यासाठी तू काम कर बाळा, एक दोन लाख रुपये माझ्या अकाउंटला ट्रान्सफर कर.
महाराज? दोन लाख जरा अति होते असं नाही वाटत तुम्हाला?
मग वीस हजार करतोस, निदान प्रसादोकची तरी जुजबी मिळून जाईल तुला.
हा चालेल.
मग मी तीन लाख देतो, पण जुजबीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही करणार.
आहा, मायाजाळ आहे बाबा ही सगळं मायाजाळ. प्रत्येक वेळेला तू जुजबीवर येऊन थांबतोयस. ही सगळं मायाजाळ आहे, एवढं ध्यानात ठेव. त्या मायाजाळापासून तू लांब राहा बाळा, लांब राहा, तरच जन्मात काहीतरी सार्थक होईल तुझं. त्यातनं बाहेर पडून चालत राहा, चालत राहा, चालत राहा. तू फक्त त्यातनं बाहेर पडून जा, चालत राहा, जा, चालत राहा, पाक बाहेर जा तिकडं, जा चालत.
हा,
जरा पुढे गेलास का नाही की असं मोठं ह्या साईडला वळायचं, मोठं एक गेट आहे, तिथनं बाहेर पड, रिक्षात बसून घरी जा.
सॉरी सॉरी
हा म्हणजे तू पण सुटशील आणि मी पण सुटल.
सॉरी सॉरी.
आता दोन आठवड्यानंतर सगळीच इथनं सुटणार आहे.
म्हणजे
म्हणजे आता ही हसत्यात नाही खदा खदा खदा, ती पण आता दोन आठवड्यानंतर घरी बसणार आहे.
हा असंच पाहिजे आता.
तू दात काढू नको, तू पण त्यांच्याबरोबर घरी जाणार आहे. सगळीच या सगळ्यांच्या जीवाला धोका आहे दोन आठवड्यानंतर. फक्त एकच माणूस आहे, त्याला अजिबात धोका नाही, तुझा पार्टनर रोहित चव्हाण.
कोण कोण? त्याला का धोका नाही?
त्याचा मूळ धंदा शेतीचा आहे भाऊ.
मग
काहीतरी झालं तरी ते उपाशी मारणार नाही, शेतामध्ये काहीतरी पिकवलं आणि पोटाला खाईल.
मग रोहित चव्हाण मोठा आहे.
मोठाच आहे तो.
अरे त्याच्यामुळे आम्ही उपाशी बसणार आहे.
तुला जर काय काम पाहिजे असलं तर त्याला फोन करून काम आहे का विचार, त्याच्याकडे एक बैलाची कमी आहे बाबा.
ए ज्योतिषा, उगाच माझं डोकं.
नाही, रोहित चव्हाण एक नंबरच आहे.
अरे रोहित चव्हाण कसला रोहित चव्हाण मोठा आहे.
हा रोहित चव्हाणमुळे तू जिंकलाय.
ए बघ, त्याच्यामुळे मी चाललोय.